प्रत्येकाला आपल्या पक्षाचे काम करण्याचा अधिकार आहे. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी इथे येऊन सभा घेतली याचे मला अजिबात वाईट वाटत नाही. ज्यावेळी त्यांनी सभा घेतली तेव्हा तिथे शिवसेनेच्या दोन पदाधिकाऱ्यांचे प्रवेश झाले, तर अशा गोष्टी नको घडायला. जेव्हा आपण एकत्र काम करतो आहोत अशा वेळी आमचेच कार्यकर्ते फेडायला लागले तर मला देखील काही पावले उचलावी लागतील. याबाबत रवींद्र चव्हाण, devendra fadnavis यांच्याशी सविस्तर चर्चा करणार आहे. निवडणुकीच्या तोंडावर प्रत्येकाला उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी उमेदवारीची मागणी करणे हा त्यांचा अधिकार आहे. सुनील तटकरे हे विद्यमान खासदार आहेत आणि सत्तेत विद्यमान खासदाराला तिकीट दिले जाते, हे आजपर्यंत घडत आले आहे. 30 वर्ष या मतदारसंघात शिवसेनेचे खासदार होते, त्यांना पराभूत करून सुनील तटकरे येथे निवडून आले आहेत. इतिहास पाहिला तर येथे शिवसेना किंवा राष्ट्रवादीचाच खासदार राहिलेला आहे. प्रमोद सावंत यांनी येथे येऊन सभा घेतली, पण त्यावेळी आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा पक्षप्रवेश घेतलेले मला पटलेले नाही. याबाबत वरिष्ठांशी बोलणार.
तरी दापोलीमध्ये येऊन त्यांनी एका कार्यक्रमाला हजेरी लावली आणि अनेक राजकीय विधानं देखील केली होती. त्या संदर्भात रामदासभाईंनी नाराजी व्यक्त केली. आपलं काय त्याच्यावर प्रतिक्रिया?
बघा, प्रत्येकाला आपापल्या पक्षाचं काम करण्याचे अर्थातच अधिकार आहे. त्याबद्दल सन्माननीय गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत यांनी इथे येऊन सभा घेतली, त्याचं मला काहीच वाईट वाटायचं कारणच नाही. शेवटी त्यांना देखील अधिकार आहे त्यांचा पक्ष वाढवणं. परंतु सभा घेत असताना तिथे काही शिवसेनेच्या दोन पदाधिकाऱ्यांचे देखील तिथे प्रवेश घेतले गेले, जे आज माझ्यासोबत काम करतायत. तर अशा गोष्टी नको घडायला. ज्यावेळेला आपण एकत्र मिळून काम करतोय, महायुतीमध्ये आज आपण चांगला समन्वय ठेवून आपण काम करतोय, तर जर का आमचेच कार्यकर्ते जर का पुढायला लागले तर मग शेवटी मला देखील काही पावलं ते नाईलाजाने उचलावे लागतील. आणि म्हणून नक्कीच भाजपचे वरिष्ठ नेते जे आहेत, रवींद्र चव्हाण साहेब असतील, सन्माननीय devendra fadnavis साहेब असतील, ह्यांच्याबद्दल देखील ह्या सगळ्या गोष्टी मी चर्चा सविस्तर करणार आहे. परंतु अर्थात प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवायचा पूर्णपणे अधिकार आहे आणि त्यांनी तिथे सभेमध्ये काय भाष्य केली, कोणी काय मागण्या केल्या त्याबद्दल मी काय बोलणार नाही. प्रत्येकाला सगळ्या उमेदवाऱ्या किंवा प्रत्येकाला निवडणूक लढत असताना निवडणुकीच्या तोंडावरती प्रत्येकाला उमेदवारी मागायचा अधिकार आहे, तो त्यांनी तिथे बजावला, त्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही. परंतु उमेदवारी कोणाला मिळावी कोणाला न मिळावी ह्यावरती मी काय बोलू शकत नाही किंवा भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांनी, स्थानिक पदाधिकाऱ्यांनी मागणी करणं हा त्यांचा अधिकार आहे. परंतु आज महायुती आहे, सन्माननीय तटकरे साहेब हे विद्यमान खासदार आहेत आणि शक्यतो विद्यमान खासदारालाच तिथे तिकीट दिलं जातं असं आजपर्यंत घडत आलेलं आहे. आणि रायगड रत्नागिरी मतदारसंघ म्हटल्यानंतर 30 वर्ष शिवसेनेचे खासदार या मतदारसंघामध्ये होते, त्यांना पराभूत करून तटकरे साहेब निवडून आलेत. आणि म्हणून जवळपास 35 वर्षाचा मागचा इतिहास बघितला तर शिवसेना किंवा मग राष्ट्रवादी असेच इथे खासदार रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये राहिलेले आहेत. आणि म्हणून कदाचित तटकरे साहेबांनी तिथे क्लेम अजून सोडलेला नाही. परंतु प्रमोदजी सावंत यांनी इथे येऊन सभा घेणं हा त्यांचा पूर्णपणे पक्षाचा त्यांचा अधिकार आहे. पण ते करत असताना जर का शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा कुठेतरी पक्षप्रवेश जर का करून घेतला गेला असेल तर ते मला पटलं नाही, ते नक्कीच वरिष्ठांपर्यंत माहिती मी पोहोचवणार.
रायगड.